मी किरण जाधव. ज्येष्ठ आणि दिव्यांग मतदारांसाठी घरातूनच आता मतदान करता येणार आहे. ते कसे, ते आपण पाहणार आहोत. तसेच राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे काय म्हणाले, ते आपण पाहणार आहोत. या अगोदर Jalgaon Garjana Live YouTube चॅनलला आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. वयोमान, आजारपणामुळे अनेक ज्येष्ठ मतदारांना त्यांचा मतदानाचा अधिकार बजावताना अडचणी निर्माण होतात. त्यामुळे मतदानाच्या टक्केवारीवर परिणाम होतो. हे टाळण्यासाठी भारत निवडणूक आयोगाकडून 80 वर्षापुढील ज्येष्ठ दिव्यांग मतदारांसाठी घरातून मतदान ह्या विशेष उपक्रमाद्वारे घरातूनच मतदानाची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांनी दिली. श्रीकांत देशपांडे म्हणाले की, अनेकदा ज्येष्ठ नागरिकांचे वयोमान, त्यांचे आजारपण या कारणांमुळे त्यांना मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी होता येत नाही. मतदानापासून कोणीही वंचित राहू नये आणि ज्येष्ठ नागरिकांना मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी होता यावे यासाठी हा उपक्रम निवडणूक आयोगातर्फे प्राधान्याने राबविण्यात येत आहे. ह्या उपक्रमाअंतर्गत मतदार यादीमध्ये चिन्हांकित केलेल्या ज्येष्ठ नागरिकांना 12 ड क्रमांकाचा अर्ज पुरवण्यात येणार असून तो भरून निवडणूक घोषित झाल्यानंतर 5 दिवसांच्या आत जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे सादर करावयाचा आहे. जिल्हाधिकारी ह्या मागणीवर अंतिम निर्णय घेणार असून त्यानंतर प्रत्यक्ष मतदानासाठी तात्पुरत्या मतदान केंद्राची उभारणी संबंधित मतदाराच्या घरी करण्यात येणार आहे. ज्येष्ठ मतदारांसाठी ही एक संधी असली तरीही ज्यांना शक्य आहे अशा ज्येष्ठ नागरिकांनी प्रत्यक्ष मतदान केंद्रावर जाऊन मतदान करावे आणि इतरांना आदर्श घालून द्यावा, असे आवाहन श्रीकांत देशपांडे यांनी केले. तसेच ते पुढे बोलताना म्हणाले की, निवडणूक हा लोकशाहीचा उत्सव असून मतदानामुळे लोकशाही बळकट होते. ह्या प्रक्रियेत सर्वांनी सहभागी होण्यासाठी निवडणूक आयोगातर्फे विशेष प्रयत्न करण्यात येत आहे. निवडणूक प्रक्रिया सुरू झाल्यानंतर वगळण्यात आलेल्या मतदार यादीतील नावांची स्वतंत्र यादी ठेवण्यात येणार आहे. निवडणूक प्रक्रिया, मतदान प्रक्रिया तसेच मतमोजणीची विद्यार्थ्यांना माहिती व्हावी आणि प्रक्रियेतील त्यांचा सहभाग वाढावा आणि पर्यायाने मतदानाचा टक्का वाढावा यासाठी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा सहभाग मोठ्या प्रमाणावर घेण्याचे निवडणूक आयोगाने नियोजन केले आहे. निवडणूक कार्यासाठी कर्तव्यावर असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना मतदान करता यावे यासाठी सुविधा केंद्र स्थापन करण्यात येणार आहे. निवडणूक प्रक्रियेत पारदर्शकता असावी यासाठी सूक्ष्म निरीक्षकांची नियुक्ती, वेबकास्टिंग, संवेदनशील मतदान केंद्राची निगराणी, आदर्श आचारसंहितेच्या भंगाच्या तक्रारींबाबत विजिल ॲपच्या माध्यमातून कार्यवाही या बाबींवर भर देण्यात आला आहे.